2 वर्षांपासून चाललं होतं श्री स्वामी समर्थांकडे जायचंय, म्हणजे अक्कलकोटला जाऊन यायचंय, पण मुहूर्तच मिळत नव्हता. पण आज माझ्या मैत्रिणीच्या निमित्ताने का होईना आज स्वामींनी मला बोलवल्यासारखं वाटतंय. म्हणजे आम्ही आता अक्कलकोटचा प्रवास करत आहोत. फायनली असं म्हणलं जातं की स्वामींनी बोलवल्याशिवाय अक्कलकोटचा प्रवास होत नाही. तर चला मग आता स्वामींची भेट घेणार आहोत आपण. चालूयात अक्कलकोटच्या दिशेने. श्री स्वामी समर्थ. तर 2 दिवसाचा प्रवास असणार आहे, त्यामुळे 2 दिवसाचे जरी असले तरी आपल्याला कपडे भरपूर लागतात, त्याच्यामुळे आपण एक्स्ट्रा जोडी ठेवलेलेच आहेत. त्यासोबतच लागणार आहे स्नॅक. एकतर आपण डाएट करत असल्यामुळे आपल्याला एकदम हलका फुलका स्नॅक घ्यायचा आहे, त्यामुळे केळ्याचे वेफर्स आणि चणे आणि छोट्या मुलांसाठी कॅडबरी घेतली आहे थोडंसं, आणि त्याच्यासोबतच फ्रूटमध्ये द्राक्ष घेतले आहेत आणि फेसवॉश आणि वाईप्स. तर ऑलमोस्ट तरी मला वाटते भराभरी झाली आहे. अजून काही राहिलं आहे का? बघूयात आता. चला पॅकअप. तर आपली आता बॅग रेडी झाली आहे आणि आपण आज चाललो आहोत अक्कलकोट. लो चली मैं अपने स्वामी के दर्शन लेने, लो चली मैं. चला तर मग तुम्ही पण या दर्शन घ्यायला. श्री स्वामी समर्थ. चला. अक्कलकोट म्हणजे CST ते सोलापूर स्टेशनपर्यंतचा आमचा हा प्रवास होता. पूर्ण रात्र ट्रेनमध्ये प्रवास करायचा होता. हॅलो, तर मी आता पोहोचलेले आहे छत्रपती शिवाजी महाराज. हॅलो, तर फायनली मी आता CSTला पोहोचलेलो आहोत आणि ही आमची कोल्हापूरची ट्रेन असणार आहे आणि हे एवढे सगळे लोक आहेत, आम्ही आमचा ग्रुप आहे हा. तर आपण सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून घेणार आहोत थोड्याच. आता जरा सीट बुकिंगचं चालू. आमची ट्रेन मूव्ह झालेली आहे CST वरून. तर गणपती बाप्पा मोरया. तर यांचं जेवण चाललेलं आहे इथे आता, आहे ना. तर ओळख करून देणार आहे मी सगळ्यांची थोड्या वेळात. रात्रीच्या जेवणाची व्यवस्था ही अशी केली होती पार्सलमध्ये आणि जेवणाची क्वालिटी छान होती. डाळ, राईस, चपाती, भाजी. तर आम्ही सगळेजण छान गप्पा मारत मारत जेवलो. त्या ट्रेनमधला खडखडखड खडखडखड. <laughs> तर आपल्या प्लेटमध्ये बघा आता आम का आचार म्हणजे लोणचं सुद्धा दिलेलं आहे इथे. ही बटाट्याची भाजी आहे, ही डाळ आहे, गुलाबजाम, इकडे सॅलड आहे आणि इथे पण डाळ आहे, ही पनीरची भाजी आहे आणि भात आणि या चपाती. तर चला मग आपण सुरुवात करूयात जेवायला. काय करूयात, पहिल्यांदा डाळ खाऊया. प्रवास म्हटलं की हास्य कल्लोळ हवाच.
आता युट्यूब होतोय. आता आपण म्हणलं हे मोक्यावरती अगदी वाटलं यांनी धरलं.
आणि हे पैसे देतात म्हणून मी जोक मारला.
हॅलो, तरी सोलापूरची ट्रेन आहे आणि इथे सगळ्या बुकिंगचा असा गोंधळ झाला की आम्हाला सगळ्या वरती सीट मिळाल्या आहेत. तर आपण आता ट्रेनचं पण टूर करणार आहोत की कसे जे लांबच्या पल्ल्याची लोकं असतात ते कसे ट्रॅव्हल करतात आणि कसे जातात. तर आपण थोडंसं बघूयात. आणि कसं आहे, आमचं चांदक गाव खूप जवळ असल्यामुळे नेहमीचा प्रवास हा एकदम असा गाडीने होतो. ट्रेनचा प्रवास फार कमीच म्हणजे लांबच्या पल्ल्यासाठी. त्याच्यामुळे माझ्यासाठी हा नवीन अनुभव आहे आणि मीही तुम्हाला अनुभव शेअर करते की कसे लोक ट्रॅव्हल करतात ट्रेनमध्ये, लांब लांबचे पल्ले असतात, कसे ॲडजस्ट करतात, कितीतरी गोष्टी असतात ट्रॅव्हलिंग फेस करताना. तर ठीक आहे, चला बघूयात आपण. तिकडे बघा, ही फॅन सिस्टीम आहे आणि इकडे ह्या साईडलाही वरती झोपण्यासाठी आणि सगळ्या सिटिंग ह्या सीट्स ह्या फुल असतात, बुकिंग असतात. आणि एक मिनिट हा, तर इकडे हे सगळं बुकिंग आहे, तुम्ही बघू शकता. काही लोकांनी आता झोपायला पण चालू केलेलं आहे इकडे. आणि आमचा ग्रुप हा तिकडे आहे. इकडे हा समर्थ बघा काय चाललंय याचं. अय, तुझी सीट कोणती आहे? हीच आहे. वाव, मज्जा आहे. तर आमचा सगळा गोंधळ झालाय. प्रमिला हाय कर. हॅलो. तर ही माझी बालमैत्रीण आहे प्रमिला कनसे आणि ही माहेरवाशिनी आहे चांदकची आणि सासरवाशिनी आहे. तुम्ही तर ओळखताच हिला. तर हिच्यामुळे मलाही आज चान्स भेटला आहे अक्कलकोटला जायला.
अक्कलकोट.
तर हिच्या घरचे सगळे, तिची पूर्ण फॅमिली खूप स्वामी भक्त आहे. तर तुलाही स्वामी भक्ती कधीपासून लागली? त्यांच्या घरामध्ये गेल्यापासूनच ना?
नाही नाही, त्याच्या आधीपासून.
त्याच्या आधीपासून.
हा हा, लग्नाच्या आधीपासून.
अच्छा, मग काय मग आहे आता इच्छा तुझी की स्वामींनी पूर्ण करावी?
इच्छा अशी मी स्वामींकडे नाही मागत, स्वामी माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात.
वाव, खूपच छान उत्तर दिलंय तिने.
सगळ्या. आणि मी स्वामींकडे चालली आहे मनापासून. मला खूप आनंद होतोय. कित्येक दिवसांपासून आमचं चाललं होतं की स्वामींकडे जायचंय, पण आज हा योग आला.
जायचंय. 2 वर्ष झालं मी पण मला वाटतं तुला सांगते मला पण जायचंय, आपण जाऊया जाऊया, पण मुहूर्त मिळत नव्हता. आणि अचानक सडनली ती मला बोलली आणि मी पण लगेच तयार झाली. म्हणजे काय माहित ते स्वामींनी बोलवलं असं मला, आणि मला हिच्या मार्फत वाटतं.
हो, स्वामींनीच बोलवलेलं. बरोबर.
म्हणजे बोलतात ना असं स्वामी पण कुणाच्या तरी रूपामध्ये येतात, तसं मला असं वाटतं हिच्या रूपात मला असे घेऊन येतात अक्कल.
बरोबर.
तर हा आहे समर्थ. तिने बघा स्वामी भक्त असल्यामुळे तिच्या मुलाचंही नाव तिने समर्थच ठेवलं आहे. ठीक आहे, तर ह्या पण आपल्या सोबत आहे, आपल्या सोबतच आपल्या टीम मध्ये आहेत. तर ह्या पण स्वामी भक्त आहेत. तर तुम्ही काय सांगाल स्वामींबद्दल?
स्वामींबद्दल म्हणजे जसं मी माझे मुलं वगैरे स्वामींच्या जसे चरणावर गेले, आम्ही सगळेच, माझ्या घरातलं कुटुंब, माझे नातवंड, मिस्टर वगैरे सगळे, आम्हाला पदोपदी स्वामींचं प्रचित म्हणजे घडत आली आहे. त्याच्यामुळे असं झालंय, स्वामींना अक्कलकोटला जाऊन मी कधी भेटते असं हे झालं.
प्रचिती. बरोबर.
अच्छा, मग योग कसा आला तुम्हाला?
योगायोग म्हणजे अशीच एक मुलगी माझ्या शेजारी राहायला आली, प्रियंका नाव आहे, प्रियंका देवकर म्हणून.
प्रियांका जी माझ्या मैत्रिणीची नणंद आहे.
हा, हा, ती माझ्या बाजूला म्हणजे भाड्याने अशी राहायला आले.
प्रियांका संकल्प.
पण असंच आपलं म्हणजे आईसारखं प्रेम माझ्याकडनं तिला भेटलं, तिने आईसारखं मुलीसारखं प्रेम मला दिलं.
हा हा, बरोबर.
म्हणून एकदा मी असंच तिला बोलली, हा शेजारी, तर म्हणून मी असं तिला एक दिवस बोलले, चल तू स्वामी भक्त आहेस, आम्ही पण आहे, आपण अक्कलकोटला जाऊया.
शेजारी.
तर बोलले आई चल आपण आपण मुलांबरोबर वगैरे तुमच्या बोलू आणि आपण ठरवूया.
बरोबर. तर इथे बघा, स्वामींनी शेजाऱ्याच्या रूपातून सुद्धा भक्तीने घेऊन येतात है ना, शेजाऱ्याच्या रूपामध्ये.
हो, शेजाऱ्याची भक्ती.
तर हे आपल्याला इथून दिसून यासाठी भक्ती पण तेवढी स्ट्रॉंग असावी लागते की अक्कलकोटला जाणं स्वामींनी बोलवलंच पाहिजे, तरच आपण तो मुहूर्तामध्ये आपण ते जाऊ शकतो.
मला स्वामींची गाणी वगैरे असं बोलायला म्हणजे भरपूर असं
कोणतं गाणं आवडतं बोला? स्वामींचं गाणं बोलतात हे, बघूयात आपण कोणतं गाणं बोलतात.
रात्रंदिनी स्वामी तुमची मूर्ती ध्यानात, लाग लागनांत, स्वप्नात आले माझ्या स्वामी समर्थ, स्वप्नात आले माझ्या स्वामी समर्थ. भव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, भव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लक म्हणून स्वामी समर्थ आले दारात, त्याचा लागे नांत.
खूप छान, खूप छान बोललाय तुम्ही. वा, टाळ्या टाळ्या वाजवा सगळ्यांनी. पण सगळे आता तारक मंत्र म्हणणार आहोत हे ना. बघा आमचे पब्लिक वरती पण बसलेलं आहे हे ना. हाय करा, हाय करा. तर करा मग सुरू तारक मंत्र. चलो. होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी नित्य आहे रे मना, अवधूत हे स्वर्ग कामी, शक्य ती शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
मुरारी.
वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी.
अरे अरे कृष्णा नको नको हात घालू दुधाच्या डेऱ्यात. अरे अरे कृष्णा नको नको हात घालू दुधाच्या डेऱ्यात. तुला गोडीन सांगते मी मारीन गालात. तुला गोडीन सांगते मी मारीन गालात. तुला गोडीन सांगते मी मारीन गालात.
खूप छान म्हणले, मस्त
एकटीच म्हणू.
तर अशी आमची ही धमाल मस्ती मजा चालूच राहणार आहे. आणि आता हा प्रवास अक्कलकोट म्हणजे सोलापूरला जाऊन थांबणार आहे आणि सोलापूरवरून आम्ही अक्कलकोटला जाणार आहोत. तर आपली ट्रेन बघा कशी संथ गतीने चालली आहे, एकदम शांत. चायवाले येत आहेत, बाटलीवाले येत आहेत. खरंच खूप छान वाटतं, एकदम शांत स्वामीमय झाल्यासारखं वाटतं. आणि प्रवासामधले सगळेच जण एवढे हरकलेले आहेत ना की म्हणजे मला खरंच म्हणजे काय म्हणू मी, ते कधी कधी ना खूप नॅरो माइंडेड लोक असतात, त्यांना बोलता येत नाही कॅमेऱ्यासमोर, नाही फेस करत ते, लाजतात ते करतात. पण हा जो ग्रुप आहे ना तो काही वेगळाच आहे. म्हणजे मला मला बोलायचं, मला बोलायचं, मला गाणं म्हणायचं, हे असं आहे. आणि असं असलं तर खरंच मलाही खूप छान वाटतं, मलाही खुलून राहता येतं आणि खरंच छान वाटतं. बोला. तर आपण पण आता बघा झोपायला घेतलेला आहे, ते वरच्या सीटवरती आहे, मी तुम्हाला दाखवते. खूप फनी वाटते मला, हा वेगळाच प्रवास वाटतो. सगळं कंजस्टेड कंजस्टेड, म्हणजे नॉर्मली लोकल ट्रेनमध्ये मुंबईमध्ये 5 मिनिटासाठी उभं राहायचं, आलं स्टेशन. पण इकडे किती ऍडजस्ट कर. नाही म्हणता म्हणता झोप लागली. समोरच मुस्लिम बांधव होतं, त्यांचा रोजा असल्यामुळे त्यांची खाण्याची लगबग चालू होती. TC सुद्धा गप्पा मारत बसले होते. हॅलो, तर फायनली आम्ही आता सोलापूर स्टेशनला उतरलेलो आहे आणि रात 5 वाजले आहेत पहाटेचे. तर आता आमचा सगळा ग्रुप भेटेल, कारण आमचे सगळे सीटचे बुकिंग इकडे तिकडे इकडे 3 डबे होते, एक ह्या डब्यात, एक त्या डब्यात आणि एक पलीकडे. तर आता हे सोलापूर स्टेशन आहे, तुम्हाला दाखव सोलापूर हे सगळं स्टेशन. ही आमची ट्रेन होती स्लीपर. तर फायनली आपण आता कुठे पोहोचलोय? आणि आपण आता कुठे जाणार आहोत? श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. चला मग. मुंबईच्या स्टेशनची सवय आणि हे वेगळं स्टेशन दिसतंय. तो एक मोहल आणि आमचा हा ग्रुप, सगळेजण असे चालले आणि कुणाच्याही झोपा झालेल्या नाहीयेत. झोप झाली का काका तुमची?
बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी झाली म्हणताय तरी. तरी काकाच लीड करतायत सगळ्यांना उठवण्यापासून सगळं काम. त्यांच्याबद्दल तर आपण बोलूयात नंतर. हा ऑन the वेचा प्रवास. सगळ्यांनी बघा ट्रॉली बिली घेऊन आले 2 दिवसासाठी. आपापलं सामान घ्यायचं, चलने का.
हे सोलापूरचं स्टेशन आहे. इकडे इकडे सगळे ऑटो थांबलेले आहेत. हा, आणि आपण आता रस्ता क्रॉस करणार आहोत. सगळ्यांच्या बॅग ऍडजस्ट करायचं काम चालू आहे इथे मोठ्या गाडीमध्ये. आता फोर व्हीलर मधून जायचं. अक्कलकोट इथून किती वेळ आहे?
असं नाही करायचं.
इथून अक्कलकोट पाऊण तास 45 मिनिट लागतील.
पाऊण तास आहे का?
हो हो.
की आता आम्ही कारमध्ये आहोत आणि आता कारमधून इथून सोलापूर स्टेशन वरून आम्ही आता अक्कलकोटच्या दिशेने चाललोय आणि इथून जवळजवळ 45 मिनिटाचा प्रवास असणार आहे. तर आता आम्ही आता कारमध्ये तो एन्जॉय करतोय. आणि आता किती वाजले? 5:30. 5:30 वाजलेले आहेत. ठीक आहे. हॅलो, तर 6:30 वाजले आहेत आणि आम्ही आता ह्या दोन पिकअप गाड्यांनी इथे पोहोचलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता एकदम उजाडलेलं आहे एकदमच. आणि हे जे घर आहे ते त्याचं आत्ता नुकतीच वास्तुशांती झाली आहे. आणि तुम्ही इथे बघाल तर इकडे सगळीकडे अशी घरं बांधून आहेत आणि ते मग स्वामी भक्तांसाठी ते असं राहायला त्यांनी व्यवस्था केलेली आहे. तर चला आपण जाऊया. तर हे बघा, सुंदर असं ठिकाण आहे हे आणि आपल्याला बंगलाही खूप छान भेटला आहे, एकदम फ्रेश फ्रेश. 15 तारखेलाच वास्तुशांती झाली आहे या बंगल्याची, त्यामुळे एकदमच नवीनच आहे. आणि आपल्या दोन गाड्या आहेत ह्या, सगळं सामान वगैरे सगळं आता आपण इथे राहणार आहोत. खूप छान आपल्याला जागा भेटलेली आहे.
खाली पडलात कोण घेणार?
खूप छोटंसं बाळ पण आहे आमच्या सोबत, बघा झोपली आहे ती सावी म्हणून. <laughs> तर हा बंगलो आहे जिथे आपण आज राहणार आहोत आणि हे आपल्या पिकअप गाड्या आहेत ज्या आपल्याला पंढरपूर तुळजापूरला तिथून आपण प्रवास करणार ह्या गाड्यांनी. तर आपण ह्या बंगल्याची पूर्ण टूर करणार आहोत. तर तुम्ही बघाल तर इकडे साईडलाही खूप छान असे बंगले आहेत आणि वरती असं मस्त आभाळ दिसतंय खूप छान प्रकारे. आणि समोर समोर एकदम पटांगण आहे, मोकळी जागा आहे, निवांत असं, म्हणजे खूप सुंदर असं बोलतात ना, घराच्या समोर असं पटांगण असावं, हवा खेळती राहील अशी खूप सुंदर अशी जागा आहे. आणि हा बंगला खूप छान भेटला आहे आपल्याला. आपल्या रूम्स वरती आहे, तर आपण बघणार आहोत. तर चला गेटच्या आतमध्ये जाऊयात.
बघा, एकदम छान असा सूर्योदय आपल्याला पाहायला मिळत आहे, ते पण अक्कलकोटचा. खूप सुंदररित्या दिसतोय. आणि हे इकडे आपण आता वरती फ्लोअरवरती चाललोय. तर इकडे ह्या साईडला तुम्हाला लाईट्स वगैरे बघायला मिळतील. छान त्यांनी डेकोरेटेड लाईट्स आहेत इथे पण. इकडे जिना आहे असा नॉर्मल, खूप छान असं जिनाही खूप एकदम प्रशस्त, व्यवस्थित, रॉयल वाटतोय. मोठी इकडे खिडकी ठेवली त्यांनी पॅसेजमध्ये बघा, काच आहे पूर्ण, त्याला ओपन नाही होत, ओपन नाही करायचे. आणि आता आपण फर्स्ट फ्लोअरला जाऊ. आपल्या इथे 4 रूम आहेत बुक केलेले आपण. वरती फ्लोअर आहे, तर आपलं बुकिंग इथे आहे, तुम्ही बघू शकता. इथे ह्या एक्स्ट्रा गाद्या जर कोणाला पाहिजे असतील तर त्या एक्स्ट्रा गाद्या आहेत ह्या साईडला. आणि हे <laughs> बुकिंग आपलं ह्या रूममध्ये आपण राहतोय आता. तर हे बघा, इथे गाद्या आहेत खूप छान. कसं वाटतंय तुम्हाला इथे? छान आहे ना बंगलो हा?
आणि हा आमचा मस्तीखोर.
समर्थ खूप मस्ती करतोय. आणि इकडे या रूमला बघा, खूप छान असा POP आहे, खूप सुंदर दिसतंय. मग स्वतःचं घर असल्याचं फील येतोय ना, <laughs> खूप छान वाटतंय. आणि इकडे बेसिन, मिरर एकदम छान. आमच्या बॅग्स वगैरे आहेत ह्या. आणि खिडक्या आहेत इकडे दोन्ही छान. आणि पडदे पण खूप छान कलरचे आहेत, म्हणजे जे दरवाजाच्या कलरचे आहेत तेच. कॉफी कलर आहे ना, कॉफी कलर आहे. खिडक्या असल्यामुळे एकदम प्रशस्त आणि हवेशीर खेळती हवा राहते. आणि इकडे गॅलरी आहे. सगळ्यात आकर्षक पॉइंट म्हणजे गॅलरी. म्हणजे प्रत्येक बंगल्याला अशी एखादी तरी गॅलरी पाहिजेत, जो आपल्याला समोरचा सगळा व्ह्यू एकदम छान दिसतोय. सगळीकडे छोटे छोटे बघा रो हाऊस बनलेत, बंगलो टाईप बनलेत. साई समर्थ. तर अक्कलकोटमध्ये जिकडे जाऊ तिकडे साई समर्थ, गार्डनवरती श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ, सगळीकडे स्वामी समर्थांच्या नावानेच घरं, गाड्या सगळं काही तुम्हाला बघायला मिळेल. कारण इकडे सगळेच स्वामी भक्त असल्यामुळे आपल्याला स्वामींचंच दर्शन, स्वामींचंच नाव दिसत आहे सगळीकडे. तर खूप छान वाटतं इथे आम्हाला, एकदम हॅप्पी. तर आपण आता इकडे बघणार आहोत दुसऱ्या रूम्स. आता सगळेजण आवरत आहेत. इकडे एक रूम आहे, आणि आमच्या 4 रूम्सचं बुकिंग आहे, त्याच्यामुळे इकडे एक आणि इकडे एक असा. हॅलो, तर हा जो बंगलो आहे ना अतिशय प्रशस्त आहे. इथे राहून खूप छान वाटलं, एकदम असं स्वतःचं घरासारखं वाटलं. आणि आम्ही सगळ्यांनी आज येल्लो थीम केलेला आहे. बघा, येल्लो साडी, येल्लो ड्रेस, तर आम्ही सगळे येल्लोमध्ये आहोत. तर आपण फर्स्ट फ्लोअर तर बघितला, आता त्यांचं जे स्वतः ते आहेत, ओनर आहेत, जे स्वतः राहतात, त्यांचा हॉल आणि किचनची आपण टूर करणार आहोत. तर चला आपण बघूयात कसा आहे त्यांचा प्रशस्त असा हॉल आणि किचन. चला, तर हे बघा, आपण बाहेरून तर व्ह्यू बघितलाच आहे हा. आणि नुकतंच वास्तुशांती झाल्यामुळे हे तोरणही आहे नवीन, असं छान छान तोरण आहे बघा. तर गणपतीची फ्रेम आहे वरती खूप सुंदर प्रकारे आणि सगळा सगळा घ्यायचा आहे हा. तर हे बघा, खूप सुंदर असं खिडकी, बाहेर त्यांनी छान असे फरशी पण छान लावलेले आहेत आणि दरवाजा पण एकदम प्रशस्त, अगदी स्वप्नवत असं हे घर आहे. कोणालाही असं वाटेल असं स्वप्न. दरवाजा तर बघा किती छान आहे, वाव, एक नंबर. तर खूप सुंदर असं हे घर, अतिशय सुंदर असा हा दरवाजा आहे, उंबरठा आहे, खूप सुंदर, खूप सुंदर, वाव. तर सगळे बघा आमचे मंडळी येल्लो कलर मध्ये आहेत आज. हाय करा सगळेजणी, खूप सुंदर दिसताय तुम्ही, खूप छान दिसताय. आणि आमचे जेंट्स मंडळी सुद्धा येल्लो कलर मध्ये आहेत बरं का, इकडे पण आहेत. हे बघा येल्लो येल्लो सगळेजण, खूप छान, खूप मस्त. कसं वाटतंय, भारी वाटतंय ना तुम्हाला? मग तर हे बघा, पीओपी पण खूप छान केलाय आणि झुमर पण लावलंय खूप सुंदररित्या बघा, एकदम प्रशस्त. वाटतच नाही की आम्ही असं राहायला आलोय, असं वाटतंय पाहुण्यांकडे आलोय स्वतःच्या, हा स्वतःच्या घरामध्ये असं. तर खूप सुंदर. आणि टीव्ही तर बघा 95 इंच असेल ना, 95. आपल्या युट्यूब चॅनलवरती इथे दिसलं त्यांनी, सगळं स्वतःचं घर बघतील ते ना. खूप सुंदर. वाव, विठू रखुमाई. आणि वाव, साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम, म्हणजे काय बोलायचंच नाही यार. शिवाजी महाराजांना पण मानाचा मुजरा आपल्या सगळ्यांकडून, आपल्या टीमकडून. त्याच्यानंतर इकडे जाऊयात, किचन आहे, इकडे मंदिरही आहे त्यांचं खूप छान. वाव, समोरच असं पूर्ण त्यांनी एक छोटी रूम काढलेली आहे ज्याच्यामध्ये त्यांचं मंदिर आहे आणि खूपच सुंदर. म्हणजे काय मी बोलू यार, मंदिराचे दरवाजे पण तुम्ही बघाल तर ओ my God, तर मंदिराचा दरवाजा पण असं ना एकदम जसं ओम आहे डिझाईन, गणपती आहे, मध्ये घंटा आहे, कमळ आहे. त्या दरवाजामधून सुद्धा तुम्हाला प्रचिती येईल. वाव, खूप सुंदर. आणि फरशीमध्ये सुद्धा डिझाईन आहे, रांगोळी आहे, ताट आहे, खूपच सुंदर. वाव, एक नंबर.
कलशमध्ये लक्ष्मीपूजन केलेलं आहे त्यांनी आणि स्वामींच्या इथे पादुका आहेत. खूप सुंदररित्या त्यांनी सगळं मांडणी केली आहे.
मस्त गेलाय.
स्वामी समर्थ आहेत आपले.
देवघर चांगला आहे, आउटस्टँडिंग.
देवघर खूप छान आहे, मंदिर खूप मस्त.
वरती
वाव, किती प्रसन्न वाटतंय ना, एक नंबर यार.
क्लास.
म्हणजे घर असावं तर असं इतकं प्रशस्त.
देवघर,
हा घर त्याच्यात देवघर म्हणजे अजून साखर काय म्हणतात ते, दुधात साखर, असं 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 देवघर असावं असं कोणाला नाही वाटणार.
देवघर साखरे.
तर इकडे पण एक छोटीशी रूम आहे बघा ह्या साईडला. आणि इकडे आहे किचन.
देवघर आहे.
तर ओपन किचन आहे हे, म्हणजे एकदम किचन फ्लो असतं ते एकदम ओपनली एल शेपमध्ये आहे. आणि इकडे चहा चालला आहे, चहाचा एकदम सुगंध दरवळत आहे, तुम्ही बघू शकता चहा. तर चहा उकळत आहे आणि किचनही खूप छान आहे, मोठं आहे, प्रशस्त आहे. पण जेवढं घर मोठं असतं तेवढं पसाराही असतो, ते क्लिनिंग करायचा त्रासही असतो, तर आपण समजू शकतो. तर त्यांनी इथे शोपीसमध्ये पण बघा ग्लास, काचेची भांडी, बरण्या, जे जुन्या काळात बरण्या मिळायच्या त्याही त्यांनी जपून ठेवल्या आहेत खूप सुंदररित्या. वाव. तर आपल्याला किचनमध्ये असं बरंच स्टोरेज असतं, त्याच्यामध्ये ओपनली दिसतं. मग त्याच्यासाठी हे ड्रॉवर पण त्यांनी खूप छान केलेत, जेणेकरून पॅक व्यवस्था राहील, धूळ वगैरे जास्त बसणार नाही. खूप सुंदर. तर हे घर जेवढं छान दिसतंय त्याची मेहनतही सगळी ह्यांची आहे, कारण ते सगळं क्लीन ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे खरंच तुम्हाला त्याच्याबद्दल कौतुक आहे तुमचं. आणि खूप छान आहे. हा हेक्झागॉनमध्ये आहेत तीन लाइटिंगचे सगळे त्यांनी जे POP केलेत ना ते एक नंबर. आणि मिरर तर बघा, वाव, भारी दिसतंय ना एकदम. हे वेगळ्या प्रकारचं बेसिन आहे, एकदम वेल डेकोरेट आणि एकदम छान पद्धतीने इंटेरियर केलेलं आहे, सगळ्या व्यवस्था. तर इकडे पण आतमध्ये एक मास्टर बेडरूम आहे, प्रशस्त अशी, खूप सुंदर, खूपच सुंदर. म्हणजे इथे ड्रेसिंग टेबलसाठी त्यांनी मिरर बसवला आहे, हा ड्रेसिंगसाठी मिरर. त्यानंतर इकडे त्यांनी एक कपाट बनवून घेतलेलं आहे, जे की आपल्याला लागतंच सारखं. बेड आहे खूप सुंदररित्या, एकदम हॉटेल टाईप त्यांनी हे सगळं डेकोरेट केले. इकडचा POP पण ची डिझाईन खूप छान आहे बघा. एक तो ओव्हरऑल एवढं छान घर असल्यावरती काय लाजवाब.
भाड्याने मिळतील ते पण सांग.
हा तर मग काय करताय तुम्ही? झाले का तुमची मॉर्निंग?
गुड मॉर्निंग.
कशी झाली मॉर्निंग?
मस्त,
मग कसं वाटते तुम्हाला इथे ह्या घरात राहून?
खूप छान.
मग आपल्या पब्लिकला काय सांगावं वाटेल तुम्हाला? इथे तुम्ही येऊ शकता, सांगू शकता?
छान वाटतंय, सगळ्या सोयी सुविधा आहेत, टेन्शन काही नाही, फ्री आहे एकदम.
सगळं आहे, घरच्या सारखं वाटतंय ना एकदम?
वातावरण घरच्यासारखं आहे. हो.
तुम्हाला कसं वाटतंय?
तुम्ही सगळ्याजण एवढ्या क्यूट दिसताय ना, एक नंबर, खरंच माहिती. तर हे आहे माझ्या मैत्रिणीचे सासरे आणि ह्यांचं विशेष कौतुक म्हणजे हे सासरे आहेत त्याच्यावरूनच कळते की हे वडील किती आदर्श असू शकतात. ते काका आजोबा जे काही नातलग त्यांचं असतील ते किती आदर्श असू शकतात हे कळतं. कारण सासरे अशी गोष्ट आहे की ते जर प्रेमळ असतील तर मग, आणि हे खूप ओपन माइंडेड आहेत, फ्रेंडली आहेत आणि असे सासरे प्रत्येक मुलीला मिळावे जेणेकरून तिचं आयुष्य एकदम सासर तिला वाटणारच नाही. पहिले तर ही त्यांची मी पहिली ओळख करून देते. त्याच्यानंतर दुसरी म्हणजे त्यांना अशा पिकनिक वगैरे फार आवडतात आणि ते खूप ते लॉन्च करतात, सगळ्यांचं ते लिडिंग करतात खूप छान प्रकारे. आणि ही जी व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था आपण बघितली, त्यांच्या ओळखीतलीच आहे. तर तुम्ही बोला, एक तर ते स्वामी भक्त आहेत, स्वामींबद्दल तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल तुम्ही सांगा.
सर्वप्रथम श्री स्वामी समर्थांच्या चरणी त्यांचा आशीर्वाद घेऊन मी आज ह्या सगळ्या माझ्या घरातल्या परिवाराला, म्हणजे हा माझा परिवार आहे 20 जणांचा, सर्वप्रथम यांना पहिल्यांदाच मी आज अक्कलकोटला घेऊन आलो आहे.
हो, बरोबर.
आणि ही सगळी स्वामींची इच्छा आणि स्वामींची आज्ञा तेव्हाच हे सगळं शक्य होतं आणि त्याच्याप्रमाणेच ह्या सगळ्या गोष्टी स्वामी करून घेत आहेत आमच्या सर्वांकडनं.
बरोबर.
ह्याच्यापेक्षा मी कोणाला याचा श्रेय देणार नाही, कारण जे कोणी इथे 19 लोक आहेत हे सगळे स्वामी भक्त आहेत आमचे आणि स्वामींनीच त्यांना बोलावून घेतलं आहे, त्याच्यामुळे हा सगळा योग जुळून आलेला आहे.
जुळून आलाय.
आणि ही प्रियांका, हिचं नाव Priyanka Khamkar, ही यूट्यूबचे आमचे सगळे जे काय कार्यक्रम राबवते त्याबद्दल मी तिला पहिलं म्हणजे धन्यवाद देतो, कारण ती आम्हाला आज तुमच्यापर्यंत पोचवते, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हा. हा. <laughs> Thank you. Platform मिळतोय.
आणि तिलाही भयंकर आवड आहे या सगळ्या गोष्टींची, त्यामुळे तीही आमच्या ग्रुपमध्ये सहभागी झाली आहे.
हो.
म्हणजे ती मुलगीच आहे थोडक्यात माझी, आणि खूप अप्रतिम म्हणजे तिचं जे सगळं आहे यूट्यूबवरचं सगळं, तुम्ही तिचे जर वेळ मिळालाच इन फ्युचर तर तुम्ही नक्की तिचे व्हिडिओ बघा, म्हणजे आमच्यासाठी नाही पण ओव्हरऑल सगळे व्हिडिओ बघा.
हो हो हो. <laughs> हा.
तिला गावाबद्दल किती प्रेम आहे, तिला माणसांबद्दल किती प्रेम आहे, म्हणजे तिला शूटला कोणी बोलवलं ना ते एका पायावरती तयार असते, मग ती विचारत नाही की इथे माझे कोण आहेत, नातलग आहेत की कोण आहे, असं काय नाही.
हा. तयार आहेस. ओळखी करायच्या.
आणि ओळखीचा स्वभाव, प्रेमळ स्वभाव, सगळ्यांशी मिळून हसून राहणारी, परिस्थितीला जुळवून घेणारी, खूप सुंदर,
Thank you, thank you. खूप कौतुक आहे.
उच्च शिक्षित, म्हणजे असंही नाही आहे, उच्च शिक्षित आहे, चांगल्या पदावर काम करते आहे, ओव्हरऑल सर्व गोष्टी तिच्या छान आहेत.
<laughs>
आणि हा योग आम्हाला खरंच सुंदर म्हणजे स्वामींच्या कृपेने आणि तिच्यामुळे आला यूट्यूबपर्यंत पोचण्याचा, त्यामुळे तिला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आमच्या ग्रुपतर्फे आणि मी थांबतो.
Thank you, thank you. आणि आपला पुढ तर सेल्फी घ्यायची म्हटलं तर मग सगळ्यांची लगबग लगबग असणारच ना, कारण वी आर वुमन्स आहे ना. वुमन्स म्हटलं की फोटो पाहिजेतच आहे ना. तर एक फोटो घेऊयात मस्तपैकी. चला स्माइल.
कालबाई सुपारी फुटली.
वा, खूप छान ट्रेनिंग देतात ह्या, एक नंबर. तर सगळे रेडी आहात ना मग रील करायचा ना? <laughs>
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
असा हा आमचा CST ते सोलापूर आणि सोलापूर ते अक्कलकोट दरम्यानचा प्रवास आणि प्रवासातल्या काही गमती जमती. तर हा आहे Part -1. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि Part -2 पाहायला विसरू नका बरं. चला, श्री स्वामी समर्थ. बाय.